Star Media मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सन मराठीवरील नवी मालिका तुझी माझी जमली जोडीच्या सेटवर आहोत आणि आपल्यासोबत अस्मिता देशमुख आहे.
नमस्कार.
हाय अस्मिता, कशी आहेस तू?
मस्त, मजेत.
सो काय सांगशील तू तुझ्या या नव्या मालिकेबद्दल?
हं, तुला काय ऐकायला आवडेल? <laughs> सगळंच काय सांगू शकते. अ, खरं तर अ, आता तुम्ही सगळेजण बघतच असाल, कारण अकरा तारखेपासून, अकरा डिसेंबरपासून आपली ही मालिका चालू झाली आहे रात्री साडेदहा वाजता सन मराठीवर तुझी माझी जमली जोडी. खरं तर आता ही जोडी कशी जमते, अ, ही केमिस्ट्री बघायला लोकांना खूप आवडेल, कारण अ, प्रत्येक वेळेस आपण बऱ्याच सिरियलमध्ये बघतो की अ, हिरोला एखादी हिरोईन आवडली किंवा हिरोईनला हिरो आवडला आहे, पण ह्या अ, आमच्या मालिकामध्ये असं काही घडत नाही. एक मैत्रीरूपी प्रेम कसं घडत जात आहे ते बघायला मिळणार आहे तुम्हाला.
तू तुझ्या या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील?
अ, सई हे कॅरेक्टर अ, बघायला गेलं तर एक मिडल क्लास फॅमिलीमधनं ती बिलॉंग करते. सई ही टीचर आहे आणि अ, जबाबदार व्यक्तिमत्व दाखवलं आहे, कारण खूप लहान वयात तिच्या तिच्यावर जबाबदाऱ्या आल्यात, कारण तिची आई आजारी असते, आईचा आजारपण तिला सांभाळायचं असतं, भावाचं शिक्षण पूर्ण करायचं आणि एकंदरीत तिचे वडील तिला सोडून गेल्यामुळे एक लहान वयात तिच्यावर जबाबदारी आली आहे आणि ते एक छोटंसं अस्तित्व आहे, तिला ते पूर्ण व्यवस्थितपणे तयार करायचं आहे. कारण तिची जी अ, मामी दाखवली आहे किंवा तिची मामी बहीण जे दाखवली आहे ते खूप तिला त्रास देत असतात की बाबा, कारण तिच्यावर असतं कर्ज जे तिच्या वडिलांनी केलेलं असतं कर्ज आणि हे तिला फेडायचं आहे, तर त्यासाठी मामी तिला खूप त्रास देत असते की बाबा कर्ज फेड वगैरे. मग ह्या सगळ्यातून तिला बाहेर पडण्यासाठी ती काय काय प्रयत्न करते हे सगळं सई थ्रू तुम्हाला दिसेलच.
आणि म्हणजे अ, सई हे कॅरेक्टर खूप पॉझिटिव्ह आहे म्हणजे.
हो, एकंदरीत पॉझिटिव्हच कॅरेक्टर आहे. म्हणजे तू बघ ना, एका लहान वयात एक अ, जबाबदार व्यक्ती जेव्हा होते तेव्हा तिला सगळ्याच गोष्टींचं नॉलेज असतं. म्हणजे तिला काय करायचं, कसं वागायचं, कोणाशी कसं इंटरॅक्ट व्हायचं आहे, अशी ही सई आहे.
अ, तू याआधी पण सिरियल केलेली आहेस, सो तू त्या कॅरेक्टरमध्ये आणि ह्या कॅरेक्टरमध्ये काय फरक सांगशील? काय तुझा अनुभव?
अ, माझी जी पहिली अ, मालिका होती देवमाणूस. देवमाणूसमध्ये माझं कॅरेक्टर वर्सटाईल होतं. म्हणजे मध्येच अ, फणी असायचं, मध्येच ग्रे शेड असायची, म्हणजे खूप मला खेळण्यासारखं होतं, खूप कॅरेक्टर्स होते त्याच्यामध्ये सुद्धा. सो मला आता हे जे कॅरेक्टर मिळालं आहे सई, हे खूप पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे आणि एकंदरीत त्या कॅरेक्टर आणि ह्या कॅरेक्टरला कंपेअर करायला गेलो तर खूपच अ, वेगळेपणा तुम्हाला दिसून येईल, कारण त्याच्यामध्ये एक अ, विचित्र वात्रट मुलगी जी दाखवली होती आणि इथे अशी मुलगी जी आईला सांभाळते, एक घराची जबाबदारी तिच्यावर आहे, तर हे करताना मला छान वाटतंय.
अ, म्हणजे मला क्युरिओसिटी हा क्वेश्चन विचारायची की जर आता सईच्या जागी डिम्पल असती आता, तर तिने कसं हँडल केलं असतं हे?
अ, खरं तर अ, सईच्या जागी डिम्पल असते तर मस्त क्वेश्चन आहे खरं तर. अ, देवांशला आत्तापर्यंत प्रपोज केलं असतं तिने आरामात आणि अ, पैशांसाठी ती काहीही करू शकते, डिम्पल होती कारण ती. पण सई प्रामाणिक आहे, अ, सई स्वतः कमवणारी आहे आणि त्यामुळे ती तिच्या पद्धतीने चालू आहे काम सगळं. डिम्पल असते तर मात्र खरं आहे, आत्तापर्यंत लग्न पण झालं असतं कदाचित.
तू आता म्हणजे अ, स्क्रीनवरती तर सगळे पाहतायतच आहेत की तुझं आणि अ, संचितचं अ, हे आणि पण तू ऑफ स्क्रीन काय सांगशील, तुमचं रिलेशन कसं आहे, तुमचं बॉन्ड कसं आहे?
ऑफ स्क्रीन देवांश आणि सईला तर खरंच आत्ता सुरुवातच झाली, मागच्या आठवड्यापासूनच सिरियल चालू झाली आहे, तर एक छान रिस्पॉन्स मिळतो आहे सई आणि देवांशला. पण ही जी केमिस्ट्री जुळून आली ती फक्त संचित आणि मा थोडंसं माझे काहीतरी प्रयत्न असतील म्हणून, कारण संचित खूप कॉपरेटिव्ह मुलगा आहे आणि त्याची फ्रेंडशिप लवकर होते प्रत्येकासोबत. सो मला ह्या गोष्टीला थोडा वेळ लागतो, पण जशी मी सुरुवात केली सिरियलला आणि इथे सेटवर आले तसं संचित सगळ्यांशी त्यांना खूप छान वागायचा. इवन फक्त माझ्याशीच असं नाही, तो सगळ्यांशीच खूप छान वागतो. सो मला ते एकदम इझी गेलं की बाबा चला आपल्याला हे कॅरेक्टर पिक करायला खूप छान जाईल. तर आमची मैत्री आता आहे, अजूनही खुलते, बघूयात पुढे.
आणि अ, सेटवरती तुझं सगळ्यात जास्त रिलेशन म्हणजे बॉन्ड कोणासोबत जास्त आहे?
<laughs> खरं तर माझं माझे जेवढे सगळे को ॲक्टर्स आहेत सगळे छान आहेत आणि माझं सगळ्यांसोबतच खूप छान जमतं. पण सिरियल आता तू बघितली आहेस, तुम्ही बघितली माहीत नाही, पण त्यामध्ये माझ्या मामाची मुलगी जी मला दाखवली आहे ती तिचं आणि माझं कॅरेक्टर खूप अपोजिट आहे. म्हणजे आमच्या दोघींची भांडणं आहेत अक्षरशः, पण तिच्यासोबत माझं खूप जमतं आणि अक्षरशः आम्ही बहिणीसारखं राहतो. म्हणजे तेवढ्याच हक्काने मी तिला ओरडते आणि तेवढ्याच हक्काने ती प्रेमही करते आणि मीही करते. सो माझं खूप अटॅचमेंट झाली आहे तिच्याशी.
अ, जसं देव मा माणूससाठी अ, तुला डिम्पलला जेवढं प्रेम मिळालं होतं तसं सईलाही प्रेम मिळतंय का?
आता ज नुकतंच मी तुम्हाला म्हणाले की नुकतीच सिरियल चालू झाली आहे, पण जसं माझे कॅरेक्टर बघता बऱ्याच जणांचे मला फोन आले, बापरे डिम्पल आता सई म्हणून का काम करते ना, आम्हाला हे बघवतच नाही. कारण लोकांच्या ना ते मनात एक घर करून गेलं आहे कॅरेक्टर डिम्पल, आणि तिथून काढून सई तिथे बसवणं हे जरा थोडं हार्ड आहे. सो माझे प्रयत्न चालू आहेत. बऱ्याच वेळा मी यूट्यूबवर चेक करत असते की सिरियल जेव्हा अपलोड होते चॅनलवर तेव्हा बऱ्याच वेळा रिस्पॉन्स चांगला येतो की अरे वा सई छान वाटतंय, सई बरं झालं भैरवीला तू बोललीस, चांगलं चालू आहे काम. सो छान वाटतंय. आता हळूहळू बघूयात आणखी किती आवडतंय कॅरेक्टर.
आणि डिम्पलच्या वेळेस तुला कसा फीडबॅक यायचा?
डिम्पलच्या वेळेस आहे ना, जेव्हा फर्स्ट सीझन माझा चालू होता त्यावेळेस अक्षरशः लहान मुलांना ना हे कॅरेक्टर खूप आवडायचं, कारण माझ्या वयातल्या मुलींनासुद्धा. कारण एक नुकतीच एक मॅच एक मुलगी असते जिला खूप काही गोष्टी कळत असतात, दहावी पास वगैरे झाले की मी आता कॉलेज लाईफ एन्जॉय करणार आहे किंवा मला हिरोईन व्हायचं आहे, आणि हिरोईन होण्यासाठी काय काय ती प्रयत्न करते हे सगळं बघायला ना मुलींना खूप आवडायचं. आणि त्यात मी गावाकडची दाखवलं होतं, तर गावाकडच्या मुलींना ह्या गोष्टी अवेलेबलच होत नाहीत, तर त्यासाठी ती काय प्रयत्न करते सगळं बघताना ना लोकांना छान वाटायचं की अरे ही काय आहे मुलगी. नंतर नंतर जसे माझे शेड्स चेंज होत गेल्या तसं कॅरेक्टर माझं बदलत गेलं होतं की काय कसं, पण लोकांना ते बघायला खूप आवडायचं आणि तेवढ्या शिव्या पण बसायच्या मला, कारण मी डॉक्टरला मदत करायची वाईट कामात. सो मला छान वाटायचं, त्या शिव्या म्हणजे माझ्यासाठी एक पावतीच होती असं.
म्हणजे सग आता अ, देव माणूसमधून पण तू काहीतरी लेसन शिकलीच असशील. हां, आणि आता तू ह्या नव्या अ, तुझी जी नवीन सिरियल आहे तर ह्यातून तू काय शिकतेस?
अ, खरं तर देव माणूसमधून अ, शिकायचं म्हटलं तर सगळ्याच कॅरेक्टरकडून खूप काही शिकण्यासारखं असतं. फक्त मी माझ्याचबद्दल नाही सांगणार, पण अ, डिम्पलबद्दल सांगायचं गेलं की आपण बऱ्याच वेळा ना प्रयत्न चुकीच्या पद्धतीने करतो एखादी गोष्ट मिळवण्यासाठी. सो मला ती गोष्ट खूप छान शिकायला मिळाली डिम्पलकडूनच की असं काम केलं तर तुझं असं होऊ शकतं. तर डिम्पलकडून ही गोष्ट शिकण्यासारखी होती की चुकीचं काम नाही करायचं, पण ती जिद्दी पण तेवढीच होती. तर ही पण गोष्ट मी शिकले. सई बघायला गेलं तर ऑलमोस्ट आता ना आजकाल सगळ्या मुलांना असं एम एम लागत असतं की मॅरेज मटेरियल, तशी सई आहे. सो मी व्हायचा प्रयत्न करते आहे. सई खूप धाडसी आहे आणि अ, जशाच तशी राहणारी आहे आणि एकंदरीत सगळी अ, जबाबदार व्यक्तिमत्व जसं मी सांगितलं तशी आहे आणि मी तसं व्हायचा प्रयत्न करते. सो let's see, बघूया पुढे जाऊन मी तशी झाले तर चांगलीच गोष्ट आहे.
अ, तुमच्या सिरियलचा प्रोमो खूप व्हायरल झाला होता, तर त्यामागच्या गमती तू काय सांगशील?
अ, खरं तर अ, माझ्या लाईफमधला हा फर्स्ट प्रोमो म्हणता येईल, कारण देवमाणूसमध्ये मी फर्स्ट प्रोमोला तर नव्हतेच, कारण देवमाणूसमध्ये किरण रिव्हील झाला होता. तर मला असं मी खूप एक्सायटेड होते की बापरे, आता माझा हा फर्स्ट प्रोमो आहे आणि काय होणार आहे काय नाही, कारण पहिल्यांदाच मी हे सगळं अनुभवत होते. आणि एकंदरीत जेव्हा प्रोमोला सुरुवात झाली, कारण डिरेक्टर वेगळे असतात, चॅनलचे सगळे लोक असतात, अ, सगळं शूट करायला, तर आहे ना हे सगळं बघताना मला असं नवल वाटत होतं की बापरे, मी आता प्रोमोमध्ये दिसणार आहे, छान सगळी मज्जा येणार. आणि जेव्हा सुरुवात झाली, कारण आहे ना स्पेसिफिक काही शब्द दिलेले असतात तेवढेच बोलायचे असतात प्रोमोमध्ये. तर मला असं वाटायचं, सर मी ही ॲडिशन घेऊ का? नाही नाही नाही, तेवढंच बोलायचं आहे तुला. सो मला तेव्हा कळालं की प्रोमो कसा शूट होतो. आणि गमती जमती तर सांगायला गेलं तर माझ्यासाठी हा पहिलाच अनुभव असल्यामुळे बऱ्याच वेळा मी चुकायचे की सर मला कळत नाही मी काय करू, मला सांगा. तर सर मला दाखवायचे की हे असं असं कर की अ, तो जेव्हा मला म्हणतो की देवा आता सत्यनारायण आता तूच काहीतरी कर रे, मग त्यावेळेस ते हातात माझ्या केळीची पानं येतात वगैरे, ते सगळं करताना खूप मज्जा आली मला.
अ, प्रोमो आल्यानंतर तुला घरच्यांचे आणि बाकीच्यांचे फीडबॅक काय आले होते?
अ, एकंदरीत अ, जशी माझी पहिली सिरियल संपली देवमाणूस, त्यानंतर एक सहा सात महिन्याचा गॅप गेला होता. बऱ्याच ऑडिशन्स मी देत होते आणि जेव्हा माझा हा प्रोमो आऊट झाला तेव्हा डायरेक्ट सगळे असे खूप हॅप्पी होते की बापरे, सहा महिन्यानंतर आता आम्हाला तू दिसतेस आणि को कसं आहे कॅरेक्टर, डिम्पलसारखंच आहे का कसं आहे? म्हटलं आता तुम्हाला इथे कळतंय की, कारण काय झालं पहिल्या प्रोमोमध्ये दिसतंय की मी ती केळीची पानं घेऊन जाते, म्हणजे एक एकंदर झालं की बापरे इथे पण आता ही अशीच करणार आहे वाटतं की न विचारता घेऊन जाते काय. तर मला बऱ्याच जणांचे असे रिस्पॉन्स आले की परत देवमाणूस टाईपमध्ये स्टोरी आहे का, तुझी माझी जमली जोडी. म्हटलं अजिबात नाही, तुम्ही एकदा प्रोमो नीट बघा आणि तुम्हाला समजेल की काय होतंय पुढे. पण जेव्हा सेकंड प्रोमो आला त्यावेळेस लोकं अरे अरे खूप वेगळं कॅरेक्टर आहे, मस्त आहे, छान काहीतरी करायला मिळतंय. कारण हा जो गॅप होता ना तो मला भरून काढायचा होता वेगळं काहीतरी कॅरेक्टर करून. सो सगळेच खूप हॅपी होते, इवन माझी फॅमिली तर खूपच हॅपी होती. <laughs>
Thank you so much आमच्याशी गप्पा गोष्टी केल्याबद्दल आणि तुला ऑल the best तुझ्या नव नवीन सिरियलसाठी.
Thank you, thank you so much.